मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या वतीने महिलांसाठी राबवण्यात येणारी जी काही योजना आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, यामार्फत महिलांना दरमहा 1500 रुपये दिले जातात आणि याच योजनेचा तिसरा हप्ता ज्याच्या प्रतीक्षेत सर्वजण होते हा हप्ता अखेर वितरित केला जाणार आहे. तर रायगड इथं एक कार्यक्रम होणार आहे आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून 29 सप्टेंबर 2024 रोजी हा हप्ता वितरित केला जाणार आहे, अशी माहिती ज्या खात्याच्या मंत्री आहेत आदितीताई तटकरे यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर ज्या महिलांना एकही हप्ता मिळाला नाही अशा महिलांना 4500 रुपये प्रत्येकी त्यांच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर केले जाणार आहे आणि ज्या महिलांना अगोदरचे 2 हप्ते मिळालेत अशा महिलांना फक्त 1500 रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. आणि हे जर व्यवस्थितरित्या जर जमा करायचे जर असतील तर तुमचं बँक अकाउंट हे आधार कार्डशी लिंक असणं हे गरजेचं आहे, कारण की हे पैसे जे आहे ते डायरेक्टली बेनिफिट ट्रान्सफर या माध्यमातून तुमच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, होती ही एक नवीन अपडेट. अशाच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही माहिती तुमच्या मित्रांपर्यंत, तुमच्या नातेवाईकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांनाही या माहितीबद्दल समजून येईल.